नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. आज हवेची प्रणाली दुपारी एक चक्राकार स्थिती दिसली पाकिस्तानच्या आसपास, लाहोरच्या आणि परत इकडे मध्य महाराष्ट्राच्या आसपास. ढगांची व पावसाचे ढग जे होते ते काय आता विरून गेलेले आहेत. पाऊस ओसरलेला आहे आणि तसं पाहायला गेलं तर कुठलीच प्रणाली सक्रिय नाही आहे. फक्त पश्चिमी आवर्तन एक जम्मू काश्मीरच्या साईडला आलेला आहे. त्याच्यामुळे जम्मू काश्मीर श्रीनगरच्या आसपास काहीसा पावसाचे ढग आलेले आहेत. ते परत दुसरे एक उद्या येणार आहे लुधियाना, महाराष्ट्र लुधियाना साईडला एक येणार आहे ढग पावसाचे. ते उद्या कोणत्या स्वरूपात येते उद्या कळणारच आहे. फक्त पावसाचा जोर काही नाही आहे. पश्चिमी आवर्तन सरळ ते खाली गेलेलं आहे. पावसाचा जोर काहीच दाखवत नाही. फक्त श्रीनगरच्या उत्तर साईडला, लेह ह्या साईडला थोडासा पावसाचा जोर दाखवतो आहे. त्याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे. आणि साईडला खाली दक्षिण भागात तिरुचिरापल्ली आणि दक्षिण टोकाला थोडासा पावसाचे ढग आलेले दिसत आहेत. क्वचित एक दोन ठिकाणी हलका पाऊस झाला तर झाला, नाही तर नाही. तापमान वाढलेलं आहे. तापमानाचं प्रमाण पाहायला गेलं तर समुद्रातून तापमानाचं प्रमाण जास्त आहे आणि मुंबई साईडला, परत नागपूरच्या गडचिरोली साईडला सुद्धा तापमानाचं प्रमाण वाढलेलं आहे. तसेच इकडे समुद्रातून सुद्धा तापमानाचं प्रमाण वाढलेलं आहे. दक्षिण साईडला थोडासा थंडावा वाटतो आहे. पण जास्तीत जास्त तापमानाचं जे कमी तापमान आहे ते आता लाहोर, शिमला, नई दिल्ली, फैजाबाद या साईडला कडाक्याची थंडी आहे. वाऱ्याचे प्रवाह पाहिला म्हणजे वाऱ्याचा वेग जर पाहिला तर सामान्यपेक्षा जास्त बेंगलोरू ह्या साईडला आहे आणि बाकी इतरत्र पाहायला गेलं तर सामान्य एवढंच वाऱ्याचे म्हणजे आहे वेग आहे. त्यामुळे तेवढं काय वाऱ्याचा वेग नाही वाटत. इकडे ढाका साईडला सुद्धा थोडासा वेग वाढलेला आहे. आणि इकडं मग आजच्या भाग बघायला तर आज दुपारी बऱ्यापैकी चांगलंच तापलेलं जाणवतं आहे क्षेत्र. आणि दक्षिण भागात एक प्रचंड असं ढगाळ हवामान झालेलं आहे आणि तिकडे पाऊस पडतेला दाखवते समुद्रामध्ये ते. आणि आज दुपारी एक पश्चिमी आवर्तन आलेलं होतं, ते जम्मू काश्मीरमध्ये येतानासुद्धा दाखवत आहे. तापमानाचा जर विचार करायला गेलं तर उत्तर भागात -6 ते -4 ह्या सेंटीग्रेड तापमान एवढं म्हणजे खाली गेलेलं आहे. 10 सेंटीग्रेड ह्या एवढ्या नीचतम तापमान दाखवत आहे. आणि इकडे त्याचाही परिणाम हळूहळू खाली होत जाणार आहे, खाली म्हणजे दक्षिण दिशेला.
तर आता सध्याला एवढं कमी म्हणजे तिथं बर्फ पडणार आहे, ते उष्णते थंडीची लाटसुद्धा येण्याची शक्यता आहे. दिल्लीला जोधपूर, कोटा, झाशी, फैजाबाद आणि ह्या साईडला 6 सेंटीग्रेड तापमान नोंद दाखल झालेला आहे. त्यामुळं म्हणजे उद्याही होणार तेच होणार आहे. पुढचे काही दिवस असे दिसणार आहे. आणि इकडे गुजरातच्यापासून इंदोर, अहमदाबाद ह्या साईडला थोडंसं तापमान 14 सेंटीग्रेडपर्यंत वाढलेलं दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये 17-18 तापमान जाणवणार आहे रात्रीचं. आणि बेळगाव धरून खाली 23, 16, 20 अशा प्रमाणात तापमान हे जाणवणार आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्णतः कोरडं हवामान आता आलेलं आहे. आणि ह्या कोरड्या हवामानात थंडीची काळजी सर्वांनी आम्ही सर्वांनीच थंडीपासून संरक्षण करून घ्यायला पाहिजे. तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रात नागपूर, जालना आणि हा जो परिसर आहे थोडासा कडाक्याची थंडी वाटते. तिथून दक्षिणेकडे जरा कमी म्हणजे थंड आहे पण थोडीशी कमी सेंटीग्रेड तापमान असं सांगत आहे. मुंबईला 22 म्हणजे तिथं उकाडा जाणवतो आहे. धन्यवाद मित्रांनो.